गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यामधील वडेगाव येथील भिवरामजी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथील इयत्ता आठवीची विद्यार्थिनी शीतल दसाराम गौतम हिनं जिल्ह्यातून प्रथम क्रमांक प्राप्त केलाय. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना ही दोन हजार सात आठ पासून सुरू झाली असून Ministry of Human Resources, Bharat सरकार, नवी दिल्ली यांच्यामार्फत ही योजना राबवली जाते. आर्थिक मागास विद्यार्थ्यांमधून प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांच्या प्रज्ञेची जोपासना तसेच त्यांचे बारावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण व्हावं हा या योजनेचा हेतू आहे. या शिष्यवृत्तीसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना बारावी पर्यंत दरवर्षी बारा हजार रुपये शिष्यवृत्ती देण्यात येते. या परीक्षेकरता तीन हजार सातशे दहा विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून त्यामध्ये तीनशे तेहतीस विद्यार्थी पास झालेले आहेत. तसेच एकशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये भिवरामजी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथील शीतल दसाराम गौतम वर्ग आठवीची विद्यार्थिनी हिचा गोंदिया जिल्ह्यातून जनरल कॅटेगरीमधून प्रथम क्रमांक आलेला आहे. त्याबद्दल विद्यालयाचे प्राचार्य डी आर गिरीपुंजे तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंदांकडून प्रथम आलेल्या शीतल दसाराम गौतमचं अभिनंदन करण्यात आलं.
एन एम एम एस ही शिष्यवृत्ती परीक्षा भारत सरकारद्वारा दोन हजार सात आठपासून सुरू करण्यात आलेली आहे. ही परीक्षेचे या परीक्षेचे नियोजन Ministry of Human Resources, Bharat सरकार, नवी दिल्लीद्वारा करण्यात येत आहे. या शिष्यवृत्तीचा उद्देशच हा आहे की गरीब, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील जे होतकरू विद्यार्थी आहेत, प्रज्ञावान विद्यार्थी आहेत, त्यांचा शोध घेणे आणि त्यांचे बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण व्हावे हा या शिक्ष शिष्यवृत्तीचा उद्देश आहे. यात महाराष्ट्रातून दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यात गोंदिया जिल्ह्यातून तीन हजार सातशे दहा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्याच्यात तीनशे तेहतीस विद्यार्थी पास झाले. तसेच एकशे त्रेसष्ट विद्यार्थी या शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले. भिवरामजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथील जी कुमारी शीतल गौतम आहे, ही गोंदिया जिल्ह्यातून सामान्य कॅटेगरीमधून प्रथम आली आणि आमच्या शाळेचे नाव उज्ज्वल केलं. यापूर्वीही आमची शाळा भिवरामजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय ही एन एम एस परीक्षेत नियमितपणे जास्त विद्यार्थी पात्र ठरणारी ठरलेली आहे. यापूर्वीही जिल्ह्यातून टॉप आमच्या शाळेतून झाले आहे आणि ही परंपरा कुमारी शीतल गौतम याने कायम ठेवली आहे. त्याबद्दल तिचे मी शाळेचे प्राचार्य डी आर गिरीपुंजे.